नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा विषय बघणार आहोत. तो विषय शेअर मार्केटमध्ये कॉर्पोरेट ॲक्शन्स या प्रकारामध्ये मोडतो. आज आपण बघणार आहोत डिव्हिडंड म्हणजे काय. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना हा शब्द आपण खूप वेळा ऐकतो, पण नेमकं डिव्हिडंड म्हणजे काय आणि तो कसा मिळतो हे मात्र जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर डिव्हिडंड म्हणजे काय? डिव्हिडंड म्हणजे लाभांश. लाभ आणि अंश मिळून तयार होतो तो लाभांश. परंतु डिव्हिडंड हा शब्द मार्केटमध्ये सर्वात जास्त वापरला जातो. आता आपण डिव्हिडंड म्हणजे काय या शब्दाचं मिनिंग समजून घेणार आहोत. डिव्हिडंड म्हणजे कंपनीने कमावलेल्या नफ्यातून भागधारकांना दिलेला हिस्सा. आता आपण थोडं सोप्या भाषेमध्ये समजून घेऊया. जर तुम्ही एखाद्या कंपनीचे शेअर्स विकत घेतले असतील तर तुम्ही त्या कंपनीचे मालक म्हणजेच भागधारक होता. कंपनीला जेव्हा नफा होतो तेव्हा तो नफ्याचा काही भाग कंपनी स्वतःजवळ ठेवते फ्युचर ग्रोथसाठी आणि एक्सपान्शनसाठी, आणि उरलेला काही भाग भागधारकांना डिव्हिडंड म्हणून वाटून टाकते. हा डिव्हिडंड वेगवेगळ्या प्रकारे मिळू शकतो. एकूण 5 वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला डिव्हिडंड मिळू शकतो. त्यातील पहिला प्रकार आहे कॅश डिव्हिडंड. हा डिव्हिडंड सर्वात सामान्य पद्धतीचा डिव्हिडंड आहे. यामध्ये थेट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतात. उदाहरणार्थ, कंपनी जाहीर करते की प्रति शेअर 5 रुपये डिव्हिडंड. जर तुमच्याकडे 100 शेअर्स असतील तर तुम्हाला 100 गुणिले 5 बरोबर 500 रुपये मिळतील. त्यानंतर दुसरा जो डिव्हिडंड आहे तो आहे स्टॉक डिव्हिडंड. या प्रकारामध्ये थेट पैसे मिळत नाहीत, पण कंपनी तुम्हाला जास्तीचे शेअर्स देते. उदाहरणार्थ 10% स्टॉक डिव्हिडंड म्हणजे जर तुमच्याकडे 100 शेअर्स असतील तर तुम्हाला 10 जास्तीचे शेअर्स मिळतील. त्यानंतर तिसरा जो प्रकार आहे तो आहे इंटरिम डिव्हिडंड. हा तात्पुरता डिव्हिडंड असतो जो वर्षाच्या मध्यात दिला जातो. त्यानंतर चौथा जो प्रकार आहे तो आहे फायनल डिव्हिडंड. हा डिव्हिडंड वर्ष संपल्यावर कंपनीचा नफा मोजून शेवटी दिला जाणारा डिव्हिडंड असतो. त्यानंतर पाचवा प्रकार आहे स्पेशल डिव्हिडंड. काही वेळा कंपनीला खूप मोठा नफा होतो किंवा अतिरिक्त कॅश कंपनीकडे असेल तर ती कंपनी स्पेशल डिव्हिडंड जाहीर करू शकते. कंपनीने डिव्हिडंड दिल्यावर कंपनीला काय फायदे होतात ते आपण बघूया. त्यातला पहिला फायदा आहे, भागधारकांचा विश्वास वाढतो. त्यानंतर दुसरा फायदा आहे, गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यास मदत होते. आणि तिसरा फायदा आहे, कंपनी फायनान्शियली स्ट्रॉंग असल्याचं दाखवता येतं. उदाहरणार्थ इन्फोसिस, TCS, ITC अशा मोठ्या कंपन्या नेहमी डिव्हिडंड जाहीर करतात. समजा TCSने 24 रुपये प्रति शेअर डिव्हिडंड जाहीर केला आणि तुमच्याकडे 50 शेअर्स आहेत, तर तुम्हाला एकूण 1200 रुपये थेट बँकेत जमा होतील. तर निष्कर्ष काय निघाला? डिव्हिडंड म्हणजे नफ्यातून भागधारकांना मिळालेला हिस्सा, जो पैसे किंवा शेअर्स अशा दोन्ही प्रकारात मिळू शकतो. लक्षात ठेवा, प्रत्येक कंपनी डिव्हिडंड देत नाही. काही कंपन्या आपला नफा पुढील गुंतवणुकीसाठी स्वतःकडे ठेवतात. पण ज्या कंपन्या नियमित डिव्हिडंड देतात त्यांना डिव्हिडंड पेईंग स्टॉक म्हणतात आणि गुंतवणूकदारांसाठी हे स्टॉक्स जास्त आकर्षक मानले जातात. तर ही होती आपली डिव्हिडंड म्हणजे काय या विषयाची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.